Hello friends, welcome to my mini ब्लॉगमध्ये. आज बर्थडे होता तर हा चॉकलेटचा डब्बा मी नेत होती. पहा ना, सूर्यदेवले माहीतच नसेल का मे महिना चालू आहे का सप्टेंबर महिना, कारण की मे महिन्यासारखी कडाकाची ऊन देत आहे त्यांनी. आणि मला समजतच नाही त्यांनी कशी सांगू का सप्टेंबर महिना चालू आहे, मे महिना नाही, तरी पण एवढे घामागीर करत आहे आणि घामामुळे चेहरा पाहणं कसा माकुवानी दिसत आहे. तर welcome, मी आज बनवत आहे सोयाबीनची भाजी. ते तुम्हाला माहीतच असेल कशी बनवतात, पण तुम्ही खाल्लाच असेल, पण मी पण एकदा शिकवून देतो की मसाला रस्सेवाली सोयाबीन भाजी कशी बनवतात.
मग सोयाबीनले स्वच्छ पाण्यानं धुवून टाकलं, तिचा मेकअप वगैरे पुसून टाकलं आणि
तर मी आज तुम्हाला सांगते. बाजूला ठेवलं, बाजूला ठेवल्याबरोबर सोयाबीन चांगली फुगूनच आले, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये पुन्हा एक गडवा पाणी टाकून पुन्हा तिले कच्चं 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 चांगले धुवून टाकलं. धुवून टाकल्यानंतर तिले ठेवलं थोड्या वेळ बाजूले, कारण की तिच्यामध्ये टाकासाठी मी मसाले तयार करायचा होता. म्हणून सर्वात आधी तावा ठेवलं, ताव्यावर ठेवलं खडा मसाला आणि तेले पण कच्चं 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 भाजून टाकलं. त्याच्यामधले जे जे त्याच्यामधला तेजपत्ता बाजूला काढून ठेवून दिलं, कारण की तो मी मग फोडणी द्यायच्या वेळी ठेवतो. मग मसाल्याला चांगली चांगल्या प्रकारे भाजून त्याचं पूर्ण त्याच्यामधले जे बी काळ्या वगैरे होते काढून टाकलं. काढून टाकल्यानंतर मग त्याला एका ना एका ताटामध्ये काढून ठेवलं. काढून ठेवल्यानंतर मग त्याच्यामध्ये कच्चं कच्चं कांदा टाकलं आणि त्याच्यामध्ये चांगली बिना तेलाने त्याला चांगली भाजून घेतलं. त्याला पण मस्त लाल लाल करून टाकलं, कारण की जोपर्यंत कांदा लाल नाही होत ना तोपर्यंत मटणाच्या भाजीसारखे हे भाजी नाही होणार. म्हणून त्या कांद्याला पण मस्त छानपैकी त्याचा लाल लाल कांद्याला परतवून टाकलं. मग त्याला पण एका ताटामध्ये काढून ठेवून दिलं, कारण की त्याला पण मिक्सरमध्ये वाटायचा होता, म्हणून खड्या मसाल्यासोबत त्याला ठेवून दिलं. आणि पूर्ण पाहणं अजून कांदा मस्तपैकी भाजायला लागला. त्याला काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं खोबरा, बारीक बारीक खोबरा चिरले, त्याच्यामध्ये मग खोबऱ्याच्या फोडी टाकल्या, त्याला पण मस्त छान परतून घेतली. तरी पण कांदा काही होतच नव्हता ना, तोपर्यंत खोबऱ्याचे पीस पण मी मस्त भाजून टाकले. पान त्याला पण ताटात काढून ठेवून दिले. ताटात काढल्यानंतर मग तुम्हाला दाखवता असा मसाला बनवायचा म्हणून. मग याले मिक्सरमध्ये चांगले पिसून टाकतो, तेव्हाच भाजी. मग हा लसणले दाखवलं, लसणासोबत तर अद्रक तर मागं मागं राहणारच आहे, मग त्याच्याशिवाय भाजी कशी टेस्ट भेटणार आहे, म्हणून लसण आणि अद्रकले दोघांनी तुम्हाला दाखवून घेतले. मग गेलो मिक्सरमध्ये वाटून आणलं आणि भेदरे आणि कांदे कापून मसाल्यासोबत त्यांना उभं केलं आणि एका घमेल्यामध्ये चांगला तेल टाकलं. तेलमध्ये मस्त तेल गरम होऊ दिलं. तेल गरम नंतरपर्यंत तुम्ही मसाला पाहून घ्या.
का का टाकायचं आहे. मग नंतर म्हणायचा नाही का मी हा विसरलो ना तो विसरलो. अगर रस्सेवाली सोयाबीन बनवायची असेल तर हे सर्व लागणारच आहे. मग तेल टाकलं दोन डवले, कारण की मी म्हटलं जास्त तरीची नाही बनवत, कमीच तरीची बनवतो. मग त्याच्यामध्ये टाकलं तेल. तेल मस्त गरम होऊन दिलं, कारण की मला जर्मनचा घमेला भेटला नाही म्हणून मी स्टीलच्या गंजामध्ये बनवतात घमेल्यामध्ये. त्या तेच पानाले मस्त भुजून घेतलं. भुजून झाल्यावर त्याला पण लाल लाल होऊन दिलं, कारण की त्याच्याशिवाय तर मला टेस्टच नाही येणार. मग कांदा टाकून त्याला बी मस्त लाल लाल होऊ दिलं, कारण की कांदा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत भाजीला टेस्ट येत नाही. कारण की मसाल्यासाठी कांदा वेगळा कापली आणि हा वेगळा कांदा जो तेलामध्ये टाकून मसाल्यामध्ये चांगला मिळून जाईल म्हणून. मग त्याच्यामध्ये टाकलं खडा मसाल्याचा पेस्ट, हा आपण अलगच करू. मग त्याच्यामध्ये अद्रक लसणाचा पण पेस्ट टाकलं, कारण की त्याच्याशिवाय भाजी काही आपल्याला चव देत नाही म्हणून. मग त्यांनी तिघांले मस्तपैकी मिसळून घेतलं, कारण की जोपर्यंत एकत्र होत नाही तोपर्यंत भाजीला काही चव नाही येत मटणासारखी. म्हणून यांना सगळ्यांना चांगलं लाल लाल होतपर्यंत शिजवून घेतलं. आता लाल लाल झाला तर मग का करू, मग त्याच्यामध्ये टोकटं कलर यासाठी ही लाल मिरची टाकलं. लाल मिरची थोडीशी टाकलं, तुम्हाला वाटतं तर तुम्ही जास्त बी टाकू शकता. मग हळद बी टाकलं. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं. जर तुम्हाला वाटत असेल तीन चम्मच टाकायचे तर तीन चम्मच टाकायचे, पण भाऊ हे हो गावठी तिखट म्हणून तुम्ही कमीच टाका, हा आपल्या पॅकेटाचा नव्हे. आणि हा टाकलं पाकिट मसाला जो काळा कलरचा आहे, त्याच्यानं अजून कलर येते म्हणून त्यांना पण टाकून मस्त मिक्स करून घेतलं. कारण की गावठी मिरची हे तिखट राहते तर तुम्ही आपल्याचप्रमाणे टाका. मग टाकलं टमाटर. टमाटरच्या फोडी मी मोठ्या मोठ्या कापलं, पण मी म्हटलं जाऊ दे, तेलामध्ये मसाल्यामध्ये कसे ते शिजून जाते, कसंही आपल्या पोटातच जाणार. मग ते बी बिचारे शिजून गेले आणि मसाल्यामध्ये होऊन गेले. मग इकडे मसाल्याला मस्त छानपैकी चांगली चांगली फिरवत गेलं आणि थोडीशी सोयाबीन टाकून पाहिलं, त्याचा कलरच मस्त छान आला. तुम्हाला जर सुकी सोयाबीन खायची असेल तर सुकी बी बनवू शकता. अगर तुम्हाला ढंगणाभर पाणीवाली रस्सेवाली खायची असेल तर रस्सेवाली बी खाऊ शकता. मग एवढी सोयाबीन घेतलं ना, टाकलं त्याच्यामध्ये आणि कच कच त्याला अशी इकडून तिकडून फिरवायला लागलं. फिरवल्याबरोबर त्याचा कलर पाहणं किती मस्त आला आणि पाहणं किती छान वाटत आहे. जर तुम्हाला सुकी ठेवायची असेल तर सुकी मसाल्याची सोयाबीन पण चांगली वाटते आणि जर तुम्हाला रस्सेवाली पाहिजे तर रस्सेवाली बी चांगली. सांबार नव्हता घरी म्हणून सांबार नाही टाकलं. तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता सांबार बी. आणि मी चांगली पाणी टाकून त्याच्यावर हा मसाल्याचा पाणी जो आपण मिक्सरमध्ये पिसून जो धुतलेला पाणी राहतो तो टाकायचा, वेगळा पाणी टाकू नये, त्याच्याने रस्सा काही गाळा येत नाही, म्हणून मसाल्याचाच पाणी तुम्ही टाकावे. आणि पहा ना आपली भाजी झाली तयार. एक उकळी येतपर्यंत त्याला चांगली शिजू दिली. शिजवून पाहिली तर पाहणं त्याचा कलरच चेंज झाला.
पहा ना कशी तर्रीवाली मस्त सोयाबीनची भाजी तयार झाली. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटला तर नक्की मला कमेंट्स करून सा सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करत जा, कारण की तुम्ही फॉलो करत नाही आणि सबस्क्रायबर करत नाही. मग तुमच्यासाठी काढलो मी दोन पोळ्या, ते बी तेलाच्या चांगल्या गोल गोल. वाकड्या झाल्या असेल तर पाहून घ्या. मग काढलं सोयाबीनची भाजी, त्याच्यावर टाकली एक कांदा. कांदा आणि निंबू खाल्ल्याशिवाय जेवणाला काही टेस्टच नाही येत, म्हणून मग त्याच्यावर ठेवली मी निंबू आणि कांदा वेगळा, कारण की तुमच्या तोंडाला पाणी सुटला पाहिजे एवढा चांगला बनला आहे मसालेदार सोयाबीनची भाजी आणि पोळ्या. तर मग कसं वाटला आपला गावठी जेवण तर नक्कीच सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर माफ करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. झाला स्वयंपाक तर तोंड पहा कसा लाल लाल होऊन गेला. मग पहा तयारी झाल्यावर मग हिरोईनच दिसत होती. मग जायचा होता बर्थडेला, गिफ्ट घेऊन गेली आणि टुकटुकच्या भावाचा वाढदिवस होता तर त्याला गिफ्ट दिली. वाढदिवस झाला, केक खूप छान होता, मन चॉकलेटचा केक होता आणि एक नंबर वाटत होता. टुकटुकला वाटत होता मम्मी व्हिडिओज काढत आहे, तिला माहीत होता. अगर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.